नमस्कार, शारदास किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, आता पंचषष्ठी जवळ येत आहे, त्यामुळे आपण पंचषष्ठी विशेष खंडो खंडेरायाचा नैवेद्य बनवणार आहोत आणि तो पण एकदम सोप्या पद्धतीत मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला कसा बनवायचा आणि कसा भ भरवायचा ते सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. एकदम व्हिडिओ पारंपरिक पद्धतीनं बनवून दाखवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी वांगे घेतलेले आहे, सहा वांगे घेतलेले आहे मी. तर त्या वांग्याला आहे ना आपल्याला स्वच्छ पहिले धुवून आणि पुसून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आहे. हातानं लावलं तरी चालेल, पण काटे टोचते, गावरान वांगे आहे त्यामुळं मी ब्रशनं लावत आहे. तर ब्रशनं तेल लावून घ्यायचं सगळ्या वांग्याला. डाय तुम्ही गॅसवर भाजीत असाल तर तुम्ही भाजू शकता गॅसवर बी, पण मी काही गॅसवर भाजीत नाही डायरेक्ट. तर असं आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं नंतर आजूबाजूला कढईला, आणि आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं होऊ द्यायचे. पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, झाकण ठेवून होऊ द्यायचे आपल्याला. हे बघा, फुल गॅसवर पाच मिनटं होऊ द्यायचे आणि दहा मिनटं मग कमी गॅसवर होऊ द्यायचे. मध्ये आलटीपलटी करून घ्यायचे. ते एक एक गड्डी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याच्या पातीचं विशेष महत्त्व असतं, कारण की हे जे नैवेद्याचं असतं ना भरीत रोडगं जे करतो ना आपण, त्यामध्ये कांद्याची पात लागतीच नैवेद्यासाठी खंडोबाच्या. तर कांद्याची पात नक्कीच टाका. हे बघा, आता कांद्याची पात मी स्वच्छ निवडून घेतली होती पहिले, आता कट करून घेत आहे. व्यवस्थित कट करून घ्यायची बारीक बारीक. आणि आता जरी एक गड्डी जास्त वाटत असेल तर परतल्याच्या नंतर ती कमी होऊन जाते. तर जेवढी कांद्याची पात असेल तेवढं वांग्याचं भरीत भारी होतं, टेस्ट खूप छान होते. आणि कांद्याची पात नक्कीच टाका. हे बघा, सगळ्या कांद्याची पात मी अशा पद्धतीनं कट करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही, एकदम स्वच्छ बारीक. चला आता आपण एका ताटात काढून घेऊ. आता आपण एक ठेचा तयार करून घेणार आहे भरीत बनवायसाठी. तर इथं दहा बारा हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची मोठी कांडी मी शिलून घेतलेली आहे. तर आपल्याला आता ही बारीक करून घ्यायची मिक्सरमध्ये, ठेचा बनवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीनं. आता आपण चेक करू आपले वांगे झाले का एका साईडनं. ते एका साईडनं परतले गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आपल्याला दोन्ही साईडनं चांगले व्यवस्थित नरम झाले पाहिजे वांगे. आणि गॅसवर भाजल्यापेक्षा असे वांगे भाजलेले कधी बी चांगले. तर तुम्ही अशा पद्धतीनं नक्कीच ट्राय करून बघा माझ्या पद्धतीनं वांग्याचं भरीत या पंचषष्ठीला आणि असं मध्ये पण आपण बनवू शकतो खायला, खूप छान लागतात ते. बघा आता दोन्ही साईडनं झालेले आहे, चेक करून बघते, दबते वांगे म्हणजे व्यवस्थित शिजले गेलेले आहे. बघू शकता तुम्ही, पाणी बिणी काही टाकायची गरज नाही आहे. चला आता गॅस बंद करू आणि वांगे काढून घेऊ आपण. सगळे एका डिशमध्ये काढून घेऊ वांगे. हे बघा सगळे काढून घेतलेले आहे. आता आपल्याला हे वांगे सोलून घ्यायचे आणि ही सोलायचे काय, जेवढं काळं भाग दिसन का तेवढं, जेवढं निघन तेवढं ट वरचं साल्ट काढून टाकायचं. आणि जर काही नाही निघलं तरी काही हरकत नाही, कारण की वांगे आपण कवळेच घेतलेले, जास्त जाड जाड वांगे घेतलेले नाही आहे, जास्त बियावाले वांगे घेतलेले नाही, असे मीडियम साईजचे वांगे घेतलेले आहे. आणि हे पाठीमागचं जे देठ असतं ना ते काढून टाकायचं, कारण की त्याच्यामध्ये खूप काटे असतात. तुम्हाला आवडत असेल तर ठेवू बी शकतात, छान लागतं ते पण. तर हे बघा अशा पद्धतीनं सोलून घेतलेलं आहे वांगं मी. जेवढे साल निघन त्याच्यावरली तेवढी काढायची आणि वांगे चेक करून घ्यायचं मधी, कारण की वरतून आपण जरी पाहिलं तर एखादं वांगं मध्ये किडका असू शकतं. हे बघा सगळे वांगे शिलून आणि अशा पद्धतीनं मी बारीक करून घेतलेलं आहे. चला आता आपण परतून घेऊया. हे बघा इथं कढाईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तेल थोडं गरम झालं का त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे आणि मग आपल्याला कांद्याची पात टाकून द्यायची. तर कांद्याची पातीला आपल्याला एक पाच मिनटं तरी परतून घ्यायची व्यवस्थित, चांगली पर परतून घ्यायची पाच मिनटं. परतल्याच्या नंतर आहे ना ती कमी होऊन जाते. आणि या वांग्याच्या भरतामध्ये ना कांद्याची पात खूप छान लागते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा जा कसे वाटते. आणि बाकीचे सगळे व्हिडिओचे बरेच व्हिडिओ अगोदर बी खूप छान छान बनवलेले आहे, तर नक्कीच चॅनलवर जाऊन चेक करा. आणि बाकीच्या सगळ्या व्हिडिओची बरेचसे मी लिंक देत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते पण बघून घ्या. बघा आता हे जे आपण वाटण तयार केली होती चटणी ती पण याच्यात टाकून दिलेली आहे मी. आता तिला पण आपल्याला दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे, कच्चपणा निघून जातो तिचा पण. बाकी दुसरं कुठलंही मसाला ॲड करायची गरज नाही आहे. आपलं नॅचरल पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं बनवलेलं आहे आपण हे वांग्याचं भरीत. ज जसं आपल्या आई आजी बनवायचे ना त्या पद्धतीनं एकदम नॅचरल, कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे वांग्याचं बारीक करून घेतलेले वांगे टाकून द्यायचे.
तर आता ह्याला आता दोन तीन मिनटं परतून घ्यायचं, जास्त परतायची गरज नाही आहे. एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला, खालीवर खालीवर करून परतून घ्यायचं. बघूनच तोंडाला पाणी सुटतं, इतकं छान झालं भरीत. आता पुढं मी नैवेद्य कसं भरायचा तो पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. किती नैवेद्य करायचे ते पण सांगितलेलं आहे. दोन तीन मिनटं परतून घ्यायचं चांगलं. किती मस्त असं हिरवंगार भरीत दिसतंय. असं बाजरीची भाकर आणि भरीत खूप छान लागतं. आता आपलं भरीत तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ एका डिशमध्ये. बघा, चला आता आपण रोडगे काय करून घेऊ. तर इथं बाजरीचं पीठ मी चाळून घेत आहे. आता तुम्हाला जेवढं भाकरी करायचं असेल तेवढं तुम्ही पीठ घ्या. आता मी तुम्हाला दाखवते. तर आता रोडगे तुम्ही आता एक एक सेपरेट सेपरेट बी करू शकतात, पण मी एकदम सोप्या पद्धतीनं सांगत आहे कसे करायचे. एक एक छोटं छोटं करायला लागलं ना तर खूप वेळ पण लागतो आणि एवढं जमत नाही. तर मग काय करायचं, त्यासाठी आपल्याला एक मोठी भाकर थापून घ्यायची. तुम्ही बघा बघा व्हिडिओमध्ये, ते मी आता एक मोठी भाकर थापून घेणार आहे. असं थोडं थोडं पाणी टाकून मीठ टाकलं पिठामध्ये आणि आता पाणी टाकून मळून घ्यायचं पीठ भाकरीचं व्यवस्थित. एकदम पाणी टाकायचं नाही बाजरीच्या पिठामध्ये, थोडं थोडं पाणी टाकून जेवढं मळीतांना तेवढं भाकर छान होते. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता मी एक भाकर थापून घेणार आहे. तर भाकर आहे ना मी ताटामध्ये जी पीठ मळायची जी परत आहे ना त्याच्यामध्ये थापणार नाही आहे. तर पोळपाट घ्यायचा आणि पोळपाटावर थापायची, जेणेकरून आपल्याला आल्हाद टाकायला बी चांगलं पडतं. आणि जे आता मी पुढं तुम्हाला दाखवणार आहे रोडगे कसे तयार करायचे त्याला पण कट करायला व्यवस्थित होतात. हे बघा, पीठ टाकून घेतलं पोळपाटावर, हाताला पीठ लावून घ्यायचं आणि मस्त भाकर थापून घ्यायची. हा पहिलं हाल एका हाताने थापायची आणि मग आकार गोल करून घ्यायचा भाकरीचा. त्यानंतर दोन्ही हातांना बी तुम्ही थापू शकता. आणि जे कोणी नवीन भाकरी शिकायचं असेल ते त्याने असं पोळपाटावर भाकर जर थापली ना तर टाकायला तव्यावर एकदम सोपी जाती.
थोडीशी जाडसरच ठेवायची, जास्त पतली पण नाही थापायची. बघा आपली मस्त गोल गिटिंग भाकर तयार झालेली आहे. आता आपल्याला याला तीळ लावायची वरून. तीळ लावल्यामुळे ना बाजरीची भाकरीची टेस्ट खूप छान येते. तर आता आपण तीळ टाकून घेणार आहोत थोडी. अशी तीळ टाकायची आणि परत हलक्या हलक्या हाताने थोडी थापून घ्यायची, म्हणजे तीळ आपली भाकरीला लागत व्यवस्थित निघत नाही. बघू शकता तुम्ही, सगळी तीळ लागलेली आहे, व्यवस्थित दाबल्या गेलेली आहे. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे आणि हा ग्लास घेऊन ये ना आपल्याला रोडगे तयार करून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीनं एक भाकर टाकली का लगेच आपले सहा सात रोडगे तयार होऊन जातात. ते बघा, बघू शकता तुम्ही. आता सात रोडगे बनायचे आपल्याला. आता तुमच्या तिकडं किती बनवतात ते कमेंट करून तुम्ही मला सांगा. आमच्या इकडं तर सात बनवतात. असं म्हणतात एक खंडेरायाला नैवेद्य असतो आणि एक त्यांचं वाहन असतं कुत्र्याला, आणि पाच जे असते ते जे आपले तळी भरतो आपण, तर त्या तळी भरायला म्हणजे जे लोक येते तळी उचलायला ना, तर ते लोकायला द्यायचं असतं ते माणसाला. तर असे सात बनवतात. तर तुमच्या तिकडं किती बनवता मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपले रोडगे बनवून तयार झालेले आहे. आता आपण याला भाजून घेऊ. तव्यावर टाकून घेतले आणि ब्रशनं पाणी लावून घेत आहे मी. आता हातानं लावायला गेलं ना तर काय होतं, छोटे छोटे असल्यामुळं लवकर लागलं जात नाही पाणी आणि चटका बी बसतो हाताला. तर त्यामुळं असं ब्रशनं लावायचं म्हणजे पटकन लागलं जातं. तर आता आपण याला व्यवस्थित भाजून घेऊ. एक साईडना पलटी करून घ्यायची. चंपाषष्ठीचं विशेष महत्त्व असतं. पाच दिवस कोणी कोणी नवरात्राचे जसे उपवास असतात तसे याचे पण उपवास उपवास असतात. कोणी उपवास धरतं पाच दिवस. माझी मम्मी पण करते याचे उपवास. तर याचे उपवास एक तारखेपासून, सॉरी किती तारखेपासून सुरू झाले, हां मार्गशीर्ष महिन्यातल्या एक पहिल्या दिवसापासून सुरू होते बघा याचे उपवास. तर पाच दिवस दोन तारखेपासून सुरू झालेले आहे उपवास. दोन तारखेपासून सुरू होतात तर सात तारखेला संपतात त्याचे उपवास.
पण आपल्याकडून उपास जरी नाही धरला गेला तर आपल्याला तळी भंडार तर करावाच लागतो. प्रत्येक घरोघरी तळी भंडार होतो आणि तळी भंडार करायचं तर नैवेद्य पण बनवावाच लागतो. तर असा नैवेद्य ह्या वर्षी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. हे बघा आपले सगळे रोडगे इथं भाजून तयार झालेले आहे. बघा किती मस्त छान असे एका आकारात मस्त भाजलेले आहे. आता आपण ते भरून घेऊया. हे बघा इथं मी सगळे वांगे भरीत आणि ते भरून घेतलेलं आहे. सगळं नैवेद्यावर थोडं थोडं भरीत आणि ते ठेवून घ्यायचं आणि मस्त ताट भरून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपल्याला मी आता इथं मी तुम्हाला दाखवसाठी बनवलं होतं. जेव्हा आपण तुम्ही नैवेद्य दाखवताना त्याच्यावर गूळ नक्कीच ठेवा. आज माझ्याकडचं गूळ संपलेला होता म्हणून मी ठेवला नाही. तर जेव्हा कधी आता मी बनवीन जेव्हा चम चंपाषष्ठीला तेव्हा तर मी ठेवीनच, पण आता तुम्हाला दाखवायसाठी तुम्हाला माहीत नसेल म्हणून ठेवलं सांगितलं. आवडल्यास लाईक करा.